नमस्कार, आज आपण बनवतोय मस्त असं चविष्ट तोंडाची चव वाढवणारं फोडणीचं वरण. तर त्यासाठी एका कुकरमध्ये 2 ग्लास पाणी टाकून घेतले. त्याच्यामध्ये 1 वाटी तुरीची डाळ, त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे मुगाची डाळ टाकून घेतली. ही डाळ स्वच्छ धुवून ह्या पाण्यामध्ये टाकून घ्यायची. आता डाळ टाकून घेतल्यानंतर लगेच आपल्या कुकरला झाकण अजिबात लावायचं नाही आहे. असंच आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आणि ह्या डाळीला असंच एक उकळी आणून घ्यायची असेल. आता बघू शकता जशी जशी डाळीला उकळी आली ना, असं डाळीवरती फेस जमा झालेला बघू शकता. आता हा जो काही फेस आहे ना, हा आपल्याला असा चमच्याने काढून घ्यायचा आहे. असा फेस काढल्यामुळे काय होतं की ॲसिडिटीसारखे त्रास कमी होतात, त्यामुळे हा डाळीवरचा असा फेस आपल्याला काढून घ्यायचा आहे. होता येईल तेवढा सगळं असा हा फेस चमच्याने काढून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथं मी सगळा हा डाळीवरचा फेस काढून घेतलेला आहे. आता लगेच त्याच्यामध्ये काय करायचं, एक मिडियम आकाराचा टोमॅटो ना असं थोडंसं मोठ्या आकारामध्ये कट करून याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता लगेचच डाळीला झाकण लावून घ्यायचं आणि मिडियम गॅसवरती ना 3 ते 4 याच्या शिट्ट्या करून घ्यायच्या. तर पाहू शकता आता इथं 3 ते 4 शिट्ट्या झालेल्या आहे आणि कुकर पूर्ण थंड होऊ दिलेले आणि याची पूर्ण हवा गेल्यानंतर कुकर खोलून पाहिलं तर मस्त अशी डाळ आपली शिजलेली. याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये ना जेवढं तुम्हाला घट्ट पातळ पाहिजे त्याप्रमाणे गरम पाणी टाकायचं, थंड पाणी अजिबात टाकायचं आणि लक्ष ठेवायचं आहे, गरमच पाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर लगेच याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे आणि थोडीशी हळद टाकायची आणि व्यवस्थित परत एकदा मिक्स करून घ्यायचे. हळद आणि मीठ नीट मिक्स केल्यानंतर लगेच आपण या डाळीला फोडणी देऊन घेऊया. आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकायचे. त्यानंतर 1 चमचा मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडल्यानंतर लगेचच अर्धा ते 1 चमचे जिरेसुद्धा टाकून घ्यायचे. त्यानंतर लगेचच कढीपत्त्याचे पाने टाकायचे. कढीपत्त्यामुळे छान असा आपल्या डाळीला सुगंध येतो, त्यामुळे इथं कढीपत्ता असेल तर नक्कीच टाका. त्यानंतर लगेचच लसणाच्या पाकळ्या अशा बारीक कट करून घेतल्यात, 8 ते 10 त्या टाकून घ्यायच्यात. तर 6 ते 7 हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या, त्यासुद्धा टाकून घेतल्यात. तिखटचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता, पण ही डाळ तिखट असली ना का खूप छान लागते, त्यामुळे इथं मी तिखट थोडीशी जास्तच केलेली आहे. त्यानंतर लगेच आपली शिजलेली ही डाळ टाकून घ्यायची, मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढी घट्ट पातळ पाहिजे त्याप्रमाणे याच्यामध्ये गरम पाणी टाकायचे, मस्त मिक्स करून घ्यायची आणि एक उकळी ह्या डाळीला आणून घ्यायची. जास्तही शिजवत बसायची अजिबात गरज नसते. तर बघू शकता इथं मस्त अशी एक उकळी आलेली आणि आपली डाळ दिसायलाच किती छान दिसू राहिली तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने हे वरण केल्याने एवढं चविष्ट लागतं ना, तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते, या पद्धती एकदा करून बघा, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातील. चवीलासुद्धा एकदम अप्रतिम लागतं. आपलं छान असं वरण बनवून तयार झालेलं आहे. आता याला जास्त उकळ आणत बसायची अजिबात काही गरज लागत नाही आहे. हे वरण ना तुम्ही ना भाताबरोबर, बट्टीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. आता लगेचच गॅस बंद करून घ्यायचं आहे. मस्त हे गरमागरम खायला घ्यायचं आहे. मस्त बाटीबरोबर भाताबरोबर छान लागतं. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी कुठल्याही क्षणी थोडी तरी आवडली असेल एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असताना सबस्क्राईब करा. मी अगोदर ना डाळ बाटीचा व्हिडिओसुद्धा अपलोड केला आहे, नक्की बघा, नक्की बनवून बघा. एक लाईक नक्की करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.